स्वराज तू वेडा. आवाज ऐकला? ओके. आता सांग, आवाज मुलाचा आहे का मुलीचा आहे? मुलीचा आहे. ओके. आवाज नेमका कोणाचा आहे? बघू शकतो तू. आवाज नेमका कोणाचा आहे? कुठून आला होता? इकडून आला आवाज? आरोही, तुला आवाज दिलाय. कुणी दिला आवाज? हा, मुलगी. हो, व्हेरी गुड. हा, कुणी नेमका? वेदिका ना. आणि वेदिका कुठल्या दिशेला उभा आहे तुझ्या?